pune शहरात खुनाच्या गुन्ह्यातील चार आरोपींना 2 तासात अटक. विश्रांतवाडी पोलिसांची कामगिरी. धानोरी परिसरामध्ये पती पत्नीची भांडणे सोडवायला गेलेल्या एकास बेदम मारहाण करून खून करणाऱ्यांना अवघ्या 2 तासात पोलिसांनी बेड्या ठोकल्या. अभय शेलार, अभिजित यादव, निखिल गायकवाड आणि सुमित यादव अशी अटक झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी नारायण शिंदे यांनी फिर्याद नोंदवली आहे. तर फिर्यादीचा भाऊ प्रशांत शिंदे असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पोलिसांनी सांगितले की ही घटना धानोरीमध्ये घडली होती. मृत शिंदे हे शेजारील पती पत्नीचे भांडण सोडवण्यास गेले. या कारणावरून त्यांचा मुलगा अभय शेलार आणि त्याचे आरोपी मित्र यांनी प्रशांत यांना बेदम मारहाण करून त्यांचा खून केला आणि तिथून पळ काढला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने तपास पथकात आरोपी मुळा रोड येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन चारही आरोपींना अटक केले. तपासादरम्यान आरोपींनी आरोप केल्याचे कबूल देखील केले. गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 2 तासात आरोपींना अटक केले गेली आहे. अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील तसेच पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.